मित्रांनो नमस्कार. आज आपण बघणार आहोत बेरीज वजाबाकी. याच्यामध्ये चिन्ह असेल तर संख्यामध्ये जर समजा प्लस मायनस किंवा अधिक वजा जर चिन्ह असेल तर त्याच्या उत्तरामध्ये काय लिहायचं आणि त्याचे काय करायचे हे आज आपण बघणार आहोत. आप आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार याच्यामध्ये कोणते चिन्ह कसे वापरायचे आणि ते त्याचे उत्तरामध्ये काय लिहायचं हे आज आपण बघणार आहोत थोडक्यामध्ये. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बेरीज व वजाबाकीचे नियमामध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, बेरीज आणि वजाबाकीला एकच नियम लागू होतात चिन्हामध्ये, त्याच्यामुळे अलग काही बघायची गरज नाही. दोन्हीपैकी कोणतेही एक जरी बघितलं तरी ते एकच येतं. जर मित्रांनो पहिली संख्या जर प्लस असेल आणि दुसरी संख्या जर प्लस असेल तर मित्रांनो आपल्याला उत्तरामध्ये उत्तर काय करायचे, समजा पहिली संख्या अधिक आणि दुसरी संख्या जर अधिक असेल तर आपल्याला ह्या असं जर चिन्ह आलेले असतील तर आपल्याला त्याची बेरीज करून घ्यायची. बेरीज करून घेतल्यानंतर आपल्याला चिन्ह जर उत-, लिहायचे त्याचं उत्तरामध्ये चिन्ह हे आपल्याला अधिकच लिहायचंय, अधिक चिन्ह. आणि मित्रांनो तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो, अधिक हे चिन्ह लिहिलं किंवा नाही लिहिलं, जरी आपण लिहिलं नाही तर ते अधिकच असते, त्याच्यामुळे अधिक लिहिलं काय आणि नाही लिहिलं काय काही फरक पडत नाही. तर ह्याचं आपण एक उदाहरण बघूया. तर मित्रांनो उदाहरणार्थ समजा चार असेल अधिकमध्ये, इथं चिन्ह नाही म्हणजे हा अधिक असतो, प्लस दोन, तर ह्याचं उत्तर म्हणजे पहिली संख्या अधिक आहे आणि दुसरी संख्या अधिक आहे, म्हणजे याची आपल्याला बेरीज करायची. म्हणजे इथं किती, किती झाली आपली बेरीज झाली सहा, आणि ह्या हे चिन्ह ह्या संख्येला वापरायचं आहे आपल्याला अधिक, म्हणजे हे तुम्ही वापरलं तरी चालतंय, नाही वापरलं तरी चालतंय. अधिक नाही वापरलं तरी त्याचा अर्थ अधिक हा असतो, त्याच्यामुळे लिहिलं तरी चालेल, नाही लिहिलं तरी चालेल. तर मित्रांनो आता दुसरं आपण बघूया, प्लस दुसरं बघूया, प्लस आणि मायनस. पहिली संख्या प्लस असेल आणि दुसरी संख्या जर मायनस असेल, मायनस असेल मायनस, तर ह्याचं उत्तर आपल्याला हे उत्तरामध्ये आपल्याला ह्याचं काय करायचं, तर मित्रांनो इथे आपल्याला आता ह्यांची वजाबाकी करावं लागेल, कारण एक संख्या प्लस झाली आणि एक संख्या मायनस झाली, असे जर आले तर आपल्याला त्या संख्येची वजाबाकी करून घ्यायची.
आणि ह्याला जर चिन्ह वापरायचं असेल तर आपल्याला ह्या दोन्ही संख्यामध्ये जी संख्या मोठी आहे त्या मोठ्या संख्येला कोणतं चिन्ह आहे तर ते चिन्ह आपल्याला लिहायचंय. म्हणजे ह्याचं चिन्ह लिहायचंय मोठ्या मोठी संख्येचे चिन्ह. तर मित्रांनो ह्याचं एक उदाहरण आपण येथे बघूया. तर मित्रांनो सहा मायनस तीन. तर मित्रांनो इथे आपल्याला काय करायचंय, एक संख्या प्लस आली, एक संख्या मायनस आली, तर इथे आपल्याला ह्याची पहिली संख्या प्लस आली, दुसरी संख्या ही मायनस आली, म्हणजे इथे आपल्याला ह्यांची वजाबाकी करायची. सहा मधून तीन गेले, खाली राहिले तीन, आणि ह्या संख्येला चिन्ह कोणतं द्यायचं, जी मोठी संख्या आहे, म्हणजे इथे सहा मोठी आली तर इथं आपल्याला अधिक चिन्ह द्यावं लागेल, म्हणजे अधिक दिलं काय आणि नाही दिलं काय ते लिहायची आवश्यकता नाही. तर हे आपण उदाहरण बघूया. आता तिसरं आपण जे बघणार आहोत, तिसरं जे बघणार आहोत, मायनस असेल पहिली संख्या आणि दुसरी संख्या जर प्लस असेल तर इथं आपल्याला काय करायचंय, तर मित्रांनो पहिली संख्या मायनस असेल आणि दुसरी संख्या प्लस असेल किंवा वजा असेल किंवा अधिक असेल तर इथे आपल्याला वजाबाकी करावं लागेल. आणि वजाबाकी केल्यानंतर त्या वजाबाकीच्या आलेल्या उत्तराला चिन्ह कोणतं द्यायचं, तर मित्रांनो जी संख्या मोठी आहे या दोन्हीपैकी जी संख्या मोठी आहे त्या मोठ्या संख्येचं चिन्ह आपल्याला इथे त्याला लिहावं लागेल. तर मित्रांनो ही उदाहरण आपण एक उदाहरण उदाहरण देऊन ह्याचं उदाहरण बघूया. तर मित्रांनो हे बघ, समजा आता इथं आठ आहे प्लस चार आहे, तर मित्रांनो ह्याची काय करायची आपल्याला, ह्याची वजाबाकी करायची, म्हणजे इथं आपल्याला वजाबाकी करावं लागेल. पहिली संख्या मायनस आली, दुसरी संख्या प्लस आली, तर इथं आपल्याला वजाबाकी करावं लागेल. आठ मधून चार गेले, राहिले चार. तर मित्रांनो आणि आता ह्याला चिन्ह म्हणजे मोठी संख्या ह्यात कोणती, आठ, म्हणजे आठला काय मायनस, म्हणजे इथं आपल्याला मायनस चार लिहावं लागेल. अशा प्रकारे एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगायचा प्रयत्न करतोय. आता त्याच्यानंतर आपण एक चौथं बघूया. तर मित्रांनो चौथं बघायचंय आपल्याला मायनस आणि मायनस, पहिली संख्या मायनस असेल आणि दुसरी संख्या जर मायनस असेल तर त्यांचं आपल्याला इथे उदाहरणात काय करायचंय, तर मित्रांनो पहिली संख्या ही मायनस आलेली असेल आणि दुसरी संख्या ही मायनस आलेली असेल तर त्या टायमाला आपल्याला बेरीज करून घ्यायची दोन्हीची, आणि बेरीज करून घ्यायची आणि त्याला चिन्ह आपल्याला वजा हे वापरायचे, वजा वजा चिन्ह, उत्तराला वजा चिन्ह मागायचे. मित्रांनो तेही आपण उदाहरण उदाहरणामध्ये समजून घेऊया. तर मित्रांनो जर मायनस सहा असेल आणि इथे जर वजा दोन असेल, वजा सहा असेल आणि वजा दोन असेल तर मित्रांनो ह्या दोन्हीची आपल्याला बेरीज करावं लागेल. म्हणजे ह्या दोन्हीची बेरीज आपली आठ आली, आठ आली आणि आपल्याला चिन्ह इथं वजा द्यावा लागेल. वजा वजा असेल तर वजा येतं, म्हणून हे वजा वजा असेल तर वजा आठ आपण इथं लिहिलेले आहेत. हे असे बघितले आहेत मित्रांनो आपण एक चिन्हाचा वापर कुठे कसा करायचा आणि त्या त्यांचे बेरीज करायची का वजाबाकी करायची हे आज आपण थोडं थोडक्यात बघितलेलं आहे. तर आता मित्रांनो दुसरं बघूया आपण. तर दुसऱ्यामध्ये आपण बघूया गुणाकार व भागाकारावरील चिन्हाचा वापर. दुसरी संख्या अधिक आहे म्हणजे ह्याचं येणारं उत्तर हे हे आपलं अधिकमध्ये असेल, म्हणजे अधिकमध्ये लिहिलं तरी चालतंय, नाही लिहिलं तरी चालतंय. तर दुसरं जर गणित जर बघितलं आपण तर आता पुढचं गणित जर बघूया दुसरं दोन नंबरचं, व अधिक गुणिले वजा. तर मित्रांनो हे अशा दोन पहिली संख्या जर अधिक असेल आणि दुसरी संख्या जर वजा असेल तर इथे आपल्याला गुणाकार करून घेतल्यानंतर येणारं हे जे चिन्ह आहे उत्तर आहे त्या उत्तराला आपल्याला वजा हे चिन्ह द्यायचं आहे, कारण की इथं अधिक आणि वजा हा वजा होतो गुणाकारामध्ये. तर याचा आपण उदाहरणार्थ एक समजून घेऊया. आठ गुणिले वजा दोन. तर मित्रांनो हे आपल्याला इथे दोन शेजारी असे चिन्ह जर आले तर एकाच चिन्हाला आपल्याला ब्रॅकेट करून घ्यायचं, म्हणजे कंसामध्ये लिहायचं, जेणेकरून आपल्याला समजण्यासाठी खूप सोपे जाते. तर मित्रांनो इथे आता आपली पहिली संख्या अधिक आली आणि दुसरी संख्या वजा आली तर ह्याचा आपल्याला गुणाकार करून घेतल्यानंतर ह्याचा गुणाकार येतो सोळा आणि आपल्याला उत्तरामध्ये भागाकारामध्ये अधिक आणि वजा जर आले तर उत्तरही वजाच येते. पहिली संख्या अधिक आली, दुसरी संख्या वजा आली तर उत्तर आपल्याला वजामध्ये लिहायचं आहे. चला आपण आता तिसरा नियम समजून घेऊया. तिसरा नियम बघा मित्रांनो, वजा गुणिले अधिक बरोबर. मित्रांनो पहिली संख्या जर वजा आली आणि दुसरी संख्या जर अधिक आली तर ह्याचे उत्तरामध्ये जे येणारे उत्तर आहे, उत्तरामध्ये जी संख्या येणार आहे तर ती आपली वजाच येणार आहे. तर याचं आपण एक छोटंसं उदाहरण बघू. समजा मायनस वजा पाच गुणिले अधिक तीन, म्हणजे ते अधिक आहे, इथं लिहिले नाही म्हणजे आली नाही म्हणजे इथं असतात. तर मित्रांनो ह्याचा आपल्याला गुणाकार करून घ्यायचा, पाच त्रिक पंधरा आणि गुणाकारामध्ये पहिली संख्या जर वजा असेल दुसरी संख्या जर अधिक असेल तर येणारं उत्तर हे वजा असते, त्याच्यामुळे ते आपल्याला वजा चिन्ह देऊन लिहून द्यायचे. आता चौथा जो नियम आहे याच्यामध्ये पै याच्यामध्ये चौथा जो नियम आहे, पहिली संख्या जर मायनस असेल गुणिले दुसरी ही संख्या मायनस असेल तर इथे आपल्याला गुणाकारामध्ये गुणाकार करून घेतल्यानंतर येणाऱ्या उत्तराला मायनस मायनस असल्यामुळं इथे आपल्याला प्लस हे चिन्ह द्यायचं आहे. प्लस चिन्ह लिहिलं तरी चालतंय, नाही लिहिलं तरी चालतंय, तुम्हाला हे मी सांगितलेलं आहे. तर इथं आपण आता उदाहरणार्थ समजून घेऊया. पहिली संख्या आहे मायनस तीन गुणिले मायनस दोन. तर इथं मग मी तुम्हाला सांगितलं दोन संख्या चिन्ह जर शेजारी आले तर एका संख्येला आपल्याला कंस करून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून ते आपल्याला समजायला खूप सोपे जाईल. चल चला पुढंच आता बघा ह्याचा गुणाकार करायचा तीन दुने सहा, सहा आणि इथे आपल्याला पहिली संख्या मायनस आहे, दुसरी संख्या ही मायनस आहे, म्हणजे पहिली संख्या ही वजा आहे, दुसरी संख्या ही वजा आहे, तर येणारं उत्तर हे अधिक असेल. इथं आपल्याला लिहिलं तरी चालतंय, नाही लिहिलं तरी चालतंय. तर मित्रांनो हे होते आपले गुणाकारामध्ये नियम. तर मित्रांनो भागाकारामध्ये नियम काय असतात ते आता आपण बघूया. नियम हां. तर मित्रांनो पहिली जर संख्या आपली अधिक असेल आणि दुसरी ही संख्या जर अधिक असेल भागाकारामध्ये पहिली संख्या अधिक असेल आणि दुसरी संख्या भागा अधिक असेल म्हणजे इथं आपल्याला भागाकार लिहायचा. बघा पहिली संख्या अधिक आहे, दुसरी संख्या अधिक आहे, तर आपल्याला येणारं उत्तर आहे, उत्तर आल्यानंतर त्याला आपल्याला अधिक चिन्ह द्यायचं आहे. अधिक चिन्ह दिलं काय नाही दिलं काय त्याचा काही फरक पडत नाही. उदाहरणार्थ समजून घेऊया मित्रांनो. तर उदाहरणार्थ जर बघायचं जर झालं तर चार भागिले दोन, तर मित्रांनो ह्याचा भागाकार करून घ्यायचा, दोन्ही चारला भागायचं, बे बे दोने चार, म्हणजे ह्याचे उत्तर दोन आलेले आहे. तर मित्रांनो ह्या दोन उत्तराला आपल्याला अधिक ही चिन्ह द्यायचं आहे, अधिक अधिक अधिक, इथं अधिक दिलं तरी लिहिलं तरी चालते, नाही लिहिलं तरी चालते. तर आता दुसरा नियम बघूया भागाकारामध्ये. आता मित्रांनो दुसरा जर नियम असा आहे, जर पहिली संख्या अधिक असेल आणि भागिले दुसरी संख्या जर वजा असेल तर मित्रांनो येणारं उत्तर हे वजा असते भागाकारामध्ये. पहिली संख्या अधिक आणि दुसरी संख्या जर वजा असेल तर येणारं उत्तर हे वजा वजाच असते. उदाहरणार्थ आपण जर बघूया इथे आठ, पहिली संख्या आठ आहे भागिले दुसरी संख्या दोन आहे. तर मित्रांनो ह्याचा भागाकार केला, याचा आपण भागाकार केला, वजा दोन आहे. पहिली संख्या अधिक दोन आहे, दुसरी संख्या वजा दोन आहे. तर मित्रांनो ह्याचा भागाकार करू आपण. आठ दोने सोळा, सोळा आले, वजा चिन्ह आलं, सोळा आले म्हणून आपल्याला इथे सोळा नाही, त्याचा भागाकार आपल्याला सॉरी दोन येतो. दोन भागिले आठ, दोनचा पाढा आठपर्यंत म्हणत बेचोक आठ, आठ आल्यामुळं इथे आपल्याला प्लस मायनस आठ, आपलं सॉरी फो चार, ह्याचं उत्तर चार आले आणि ह्याचं ह्याला चिन्ह आपण मायनस वापरायचं, कारण भागाकारामध्ये अधिक आणि मायनस जर आलं तर उत्तरामध्ये मायनस हे चिन्ह येते. तर तिसरा नियम मित्रांनो बघूया. पहिली संख्या जी आहे आली आपली अंश, समजा इथं सहा मायनस सहा भागिले मायनस सहा मायनस दोन किंवा आपण इथं प्लस दोन घेऊ. पहिली संख्या मायनस घेऊ आणि दुसरी संख्या अधिक घेऊ. तर मित्रांनो ह्या दोन्हीचा भागाकार करायचा. सहाला दोन्ही भागितलं तर याचं उत्तर येते तीन आणि ह्याला आपल्याला वजा आणि अधिक, जर पहिली संख्या वजा आली दुसरी संख्या अधिक आली तर येणारं उत्तर ही आपलं वजाच येतं, त्याच्यामुळे हे वजा लिहू चिन्ह लिहून टाकायचं. हे झालं आपलं उदाहरण. आता आपण चौथा जो नियम बघूया. वजा भागिले पहिली संख्या वजा असेल आणि दुसरी संख्या जर दुसरी संख्या ही वजा असेल तर आता इथे आपले येणारं उत्तर ही अधिक येईल, म्हणजे येणाऱ्या उत्तराला आपलं चिन्ह अधिक येईल. त्याचं आपण एक छोटंसं उदाहरण बघूया. तर मित्रांनो पहिली संख्या जी आपली आहे चार वजा चार भागिले वजा दोन, तर ह्या बघा ह्याचा भागाकार करायचा, दोनने चारला भागायचं, आलं आपलं उत्तर आहे दोन. आणि पहिली संख्या मायनस वजा आहे, दुसरी संख्या वजा आहे, त्याच्यामुळं वजा वजा भागाकारामध्ये अधिक होतो, म्हणजे इथे आपल्याला अधिक लिहि लिहि लिहावं लागेल. अधिक लिहिलं तरी चालतंय, नाही लिहिलं तरी चालतंय. हे होता हा भागाकाराचा नियम. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकारमध्ये भा उदाहरण सोडवत असताना कोणते नियम आणि कोणती चिन्ह येतात हे आज आपण बघितलं आहे. तर मित्रांनो तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.